नमस्ते, Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा जो मी पदार्थ तुमच्यासाठी निवडलेला आहे, बरेचदा काय होतं बघा, आपल्या भाज्या उरल्या उरतात आणि आपल्याला त्या काय करावं कळत नाही. एकदम आजकाल तर भाज्या एकदम महाग झालेल्या आहेत आणि टाकवत पण नाहीत. तर त्याच्यापासून आपण काय करायचं, तर त्याच्यापासून आपल्याला माहितीच आहे वेगवेगळे आपण पराठे करतो, त्याच्यातलाच जो आजचा आपला पदार्थ आहे. आज मी फ्लावरच्या भाजीपासून पराठा करणार आहे. चला मग पाहूया त्याची रेसिपी. हा माझी आदल्या दिवशीची भाजी उरलेली आहे, फ्लावर बटाटा भाजी केली होती आणि थोडासा कांदा पण टाकला होता. आता मी त्याचे पराठे करते. आता आपण सुरुवातीला मी बेसन घेते, साधारण दोन चमचे होईल इतकं बेसन आपण भाजून घ्यायचं आहे. बेसनातला कच्चेपणा गेला पाहिजे. आता आपण काय करूया, ही जी भाजी आहे ती मी स्मॅश करून घेते. आपण ही भाजी एकजीव केल्याने काय होईल, आपला पराठा फाटणार नाही. हे पहा, छान झालेले आहे एकजीव. आता हे पहा, आपलं जे बेसन आहे हे खमंग भाजलं गेलेलं आहे, मंद गॅसवर मी भाजलेलं आहे. आता ते थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे मी. आता मी त्या भाजीमध्ये ॲड करते, म्हणजे आपल्या भाजीतला जो ओलावा आहे तो पूर्णपणे निघून जाईल आणि आपल्याला पराठा छान लाटता येईल. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं दाण्याचं कूटसुद्धा घालू शकता, त्याने एक वेगळी चव अशी छान येईल. त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. मीठ घालायचं, पण हे लक्षात ठेवा भाजीमध्ये मीठ होतं. आता आपण बेसन आणि दाण्याचं कूट इतपतच यांच्यापुरतंच मीठ घालायचं, अगदी कणभर. थोडीशी हळद, थोडंसं तिखट, धने जिरे पूड टाकूया. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. थोडीशी आमचूर पावडर टाकूया, त्यांनी चव छान येईल अजून. आणि अर्धा चमचा तेल टाकूया. मस्त झालेलं आहे सारण. आता आपण पराठे करायला घेऊया. दहा मिनिटापूर्वी कणिक भिजून ठेवली होती, छान आता मुरली असेल ती. आता आपण पराठे करायला घेऊया. हे जे मगाशी सारण केलं होतं आता ते आपण भरूया छान.
आता अलगद हाताने आपण याचा पराठा करून घेऊया. पहा, कुठेही चिटकत नाहीये, व्यवस्थित लाटला जातोय. याचं कारण बेसन आणि दाण्याचं कूट, त्याला कोरडेपणा आलेला आहे. आता तवा छान तापलेला आहे. मी थोडंसं तेल सोडूया. हे पहा, आता झाला असेल मागच्या बाजूनी. आता त्याला पलटून घेते. थोड थोडंसं तेल सोडूया, म्हणजे छान शेकला जाईल पराठा. खमंग वास येतो आहे एकदम, अतिशय चवीला चांग चांगला आणि मस्त लागतो, पोटभरीचा होतो आणि आपली भाजीसुद्धा वाया जात नाही. मुलांनाही खूप आवडतो. याच्यामध्ये तुम्ही चीजसुद्धा टाकू शकता, चीज पराठा पण होईल. हे पहा, आता दोन्हीकडून छान शेकला गेलेला आहे. आता हा आपला पराठा झालेला आहे, मी काढून घेते. शिळ्या भाजीपासून अतिशय चवदार आपण पराठा बनवला, करायला सोपा आहे. आणि तुम्हाला जर बेसन आणि दाण्याच्या कुटाची ट्रिक जर आवडली असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. अतिशय उत्तम लागणारा हा पराठा जरूर करून पहा. आणि Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you very much.